सर्वांना नमस्कार. दुल्हन एक रात की या कथेचे आधीचे तीन एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात आपण पाहिलं की दक्ष देविकाला हॉलमध्ये घेऊन येतो टीनाची माफी मागण्यासाठी आणि देविका जशी हॉलमध्ये आली तसं टीनानं तिचा पुन्हा एकदा अपमान केला आणि देविकानं टिपवायवर ठेवलेला कॉफीचा मग उचलला आणि डायरेक्ट टीनाच्या अंगावर अख्खाच्या अख्खा मग खाली केला. तसं दक्ष टीनाजवळ पटकन गेला. Tina, are you okay? Devika, what's wrong with you? Daksh म्हणाला आणि देविका म्हणाली, जर चूक केली नव्हती तर सॉरी कशी बोलणार? आता सॉरी बोलण्यासाठी चूक करावी लागली. सॉरी सॉरी केली असं म्हणत ती फुल ॲटिट्यूड देत तिच्या रूममध्ये निघून गेली. आणि दक्ष दक्ष फक्त तिला तसाच जाताना बघत राहिला आणि ती मूर्ख टीना पाय आपटत तंतनात तिथून चिडून निघून गेली. आणि दक्ष मनातच विचार करत राहिला, क्या चीज है यार ये लडकी. आता पुढे या दोघींच्या नादात मला ऑफिसला जायला आधीच खूप लेट झालाय. त्यानं एक दीर्घ श्वास घेतला आणि तो त्याच्या रूममध्ये आला तर देविका बाल्कनीत उभी राहून काहीतरी विचार करत असताना त्याला दिसली. आता दक्ष तिच्यावरून त्याची नजर हटवतो आणि ऑफिसला जाण्यासाठी तयार होतो. रॉयल ब्ल्यू कलरचा पीस सूट, हातात इम्पोर्टेड घड्याळ, केसांना जेलनं सेट केलेलं, खूपच हँडसम दिसत होता दक्ष. तो त्याच्या ऑफिसच्या फाईल बॅगमध्ये ठेवत होता की तेवढ्यात देविका रूममध्ये आली आणि तो तिच्याकडे न बघताच तिला म्हणाला, मी तुला आत्ता काय सांगतोय ते नीट ऐक. काही दिवसातच, लवकरच मी आणि टीना लग्न करणार आहोत. त्यासाठी मला आधी तुला डिवोर्स द्यावा लागेल ना? पण तुला डिवोर्स दिला की लगेच मी तिच्याशी लग्न करणार. आणि हे ऐकून देविकाच्या मनात एक वेदनेची कळ उठली. ती भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत होती. दक्ष जो अजून पण त्याच्या कामाच्या नादात बडबड करत होता. आता त्यानं त्याची बॅग उचलली आणि देविकाकडे पाहिलं तर ती अजूनही त्याच्याकडे बघत होती. तिचे डोळे पाण्याने काठोकाठ गच्च भरले होते. खूप वेदना, त्रास भरलेला होता तिच्या डोळ्यातल्या पाण्यात. दक्ष तिच्याच डोळ्यात पाहायला लागला. तसं तिनं तिची नजर खाली झुकवली आणि चेहरा दुसऱ्या दिशेला केला. खूप मुश्किलीनं तिनं तिचे अश्रू थांबवून ठेवले होते, कारण तिला दक्षसमोर स्वतःला कमजोर पाडायचं नव्हतं आणि दाखवायचंही नव्हतं. पण कुठे ना कुठे दक्षला सुद्धा तिच्या वेदना कळत होत्या.
पण तरीही तो दिसत होत्या.
तसाच ऑफिसला जायला निघाला. तो ऑफिसला जायला निघाला, पण त्याचं मन, त्याचं ते हृदय ते मात्र घरीच राहिलं देविकाजवळ. पूर्ण रस्ता संपेपर्यंत तो फक्त देविकाचा विचार करत होता. एवढंच काय, ऑफिसला पोहोचल्यावर पण तो तिच्याच विचारांमध्ये गुंतला होता. कोणत्याच कामात त्याचं मन लागेना. तरी त्यानं खूप प्रयत्न करून एक फाईल घेतली आणि ती तो स्टडी करू लागला. पण त्या फाईलमध्ये सुद्धा त्याला देविकाचा चेहरा दिसायला लागला, तिचे ते पाण्याने भरलेले डोळे. आणि दक्षनं रागात ती फाईल बंद केली आणि फेकून दिली. कमजोर पडू राहिलोय मी, कमजोर, ते पण त्या मुलीसमोर जिचा मला खूप खूप तिरस्कार आहे. का?
का मी सारखा सारखा विसरून जातो की ती माझी बायको नाहीये, ती फक्त माझी एका रात्रीची बायको होती. मी तिच्याशी लग्न फक्त आणि फक्त बदला घेण्यासाठी केलं होतं. मग आता आता का मला तिच्या दुःखी असण्यानं फरक पडतो? का मी तिचा इतका विचार करतोय? नाही, नाहीये ती माझी बायको, कोणतंच नातं नाहीये तिचं माझ्यासोबत. असं म्हणत दक्ष टेबलवर ठेवलेल्या सगळ्या फाईल खाली फेकून देतो आणि त्याची नजर समोर दरवाजात गेली. तिथे त्याचा बालपणीचा मित्र सिद्धार्थ उभा होता आणि दक्ष त्याच्यावर चिडत म्हणाला, तू आत्ता इथे काय करतोय? आणि तो म्हणाला, मी तर तुला एवढं सांगायला आलतो की मीटिंगची सगळी अरेंजमेंट झाली आहे, थोड्या वेळातच क्लायंट येतील, पण तू आत्ता हे काय बोलत होतास? ती तुझी बायको नाही. दक्ष, कोण तुझी बायको नाही आहे? तू लग्न केलं का? आणि केलं तर मला बोलवलं पण नाही. बोलवायचं सोड, पण तुला एकदा मला हे सगळं सांगावं सुद्धा वाटलं नाही का? सिद्धार्थ दक्षला प्रश्नांवर प्रश्न करत होता आणि दक्ष दक्ष त्याच्याकडे फक्त रागात बघत होता. सिद्ध, आधीच माझं डोकं खूप खराब आहे, तू जा इथून आणि ती मीटिंग कॅन्सल करून टाक, दक्ष म्हणाला. आणि सिद्धार्थ हे ऐकून म्हणाला, दक्ष, अरे हे काय बोलत आहेस तू? अरे ते क्लायंट तिथून निघाले तिकडे यायला आणि आता त्यांना सांगू का की मीटिंग होणार नाही? मला वाटतं तू ही मीटिंग करावीच. आणि आता दक्षनं चिडून टेबलवरील पेपरवेट उचललं आणि ते पाहून सिद्ध हसतच तिथून पळून गेला. आज दक्षचं कोणत्याच कामात लक्ष लागत नव्हतं आणि त्यामुळे तो लवकर घरी आला. तो हॉलमध्ये एंटर करतो तर त्याची आजी सोफ्यावर बसलेली होती आणि ती म्हणाली, दक्ष, आज खूप लवकर घरी आलास तू बाळा. आणि दक्ष म्हणाला, हा आजी, आज काहीच महत्त्वाचं काम नव्हतं ऑफिसमध्ये. तो त्याची नजर इकडे तिकडे फिरवत म्हणाला. एखाद्या वेळेस त्याची नजर देविकाला शोधत असावी. त्यानं किचनमध्ये सुद्धा डोकावून पाहिलं तर ती तिथेही नव्हती. आणि त्याला तसं इकडे तिकडे बघताना बघून आजी म्हणाली, काय झालं दक्ष, कोणाला शोधतोयस का? आणि दक्ष गडबडून म्हणाला, नाही गं आजी, असंच बघत होतो. आणि आजी म्हणाली, तसं असेल तर मग ठीक आहे, पण तू जर देविकाला शोधत असशील तर ती तुमच्या रूममध्ये आहे. आणि दक्ष म्हणाला, काही काय आजी, मी कशाला तिला शोधू, मला काय करायचं आहे तिचं? ते जाऊ दे, मी कपडे चेंज करतो आणि मग तुझ्याशी गप्पा मारायला येतो, दक्ष म्हणाला आणि त्याच्या रूमकडे निघाला. तशी आजी हसून मनात म्हणाली, हे देवा, असं काहीतरी चमत्कार कर की माझं दक्ष आणि देविका एक होऊन जातील. आता दक्ष त्याच्या रूममध्ये आला तर देविका तिचे कपडे व्यवस्थित घड्या घालून तिच्या बॅगमध्ये ठेवत होती. आता तो रूमच्या आत आला, पण तिनं एक नजरसुद्धा वर करून त्याच्याकडे पाहिलं नाही. पण तो मात्र तिच्याकडे एकटक बघत होता. ती अजूनही तिच्या कामात बिझी होती. आणि तो म्हणाला, मला तुला काहीतरी विचारायचं आहे.
पण देविकानं त्याच्या बोलण्यावर काहीच ना रिॲक्ट केलं, ना त्याच्याकडे एकदाही पाहिलं, ना त्याला काही उत्तर दिलं. आणि आता दक्ष थोडं चिडून म्हणाला, तू ऐकत आहेस ना मी काय बोलतोय ते? आता तरीही देविकानं त्याच्याकडे बघितलं नाही. आणि साहेबांचा पारा आता हाय झाला. तो तिच्या जवळ गेला आणि त्यानं तिला कमरेला पकडून जवळ ओढली. देविकानं आज साडी नेसली होती आणि दक्ष तिच्या कमरेवर त्याची मजबूत पकड करून होता. आणि ती खूप नाराजगीच्या सुरात त्याला म्हणाली, तुम्ही हे काय करताय, सोडा मला. आणि आता दक्षनं तिची कंबर जोरात दाबली आणि देविकाला अजूनच जवळ ओढून घेतलं. आता ठीक आहे, आता मी तुला जे काही सांगतोय ते तू नीट ऐकू शकशील, बरोबर ना? दक्ष म्हणाला. तसं देविका त्याच्या डोळ्यात पाहायला लागली आणि दक्ष तिच्या. आता दोघांच्या हृदयात काहीतरी हालचाल व्हायला लागली. तसं देविकानं तिची नजर फिरवली आणि म्हणाली, सोडा मला, तुम्हाला काहीच अधिकार नाही मला स्पर्श करण्याचा, माझ्या इतक्या जवळ येण्याचा. तुम्ही जर डिवोर्सचा विचार केलाय तर कोणताच अधिकार नाही आहे तुम्हाला मला असं जवळ करण्याचा. सोडा मला. तिनं त्याला त्याच्या छातीवर हात ठेवून स्वतःपासून बाजूला केलं आणि ती तिथून जायला लागली. तसं दक्षनं तिच्या हाताला पकडलं आणि पुन्हा तिला स्वतःकडे ओढलं आणि ती त्याच्या छातीवर जाऊन धडकली. आता दोघांचे हार्टबीट्स खूप वाढले होते. दक्षने तिला त्याच्या दोन्ही हातानं मिठीत उचलून घेतली आणि त्याच्या रूमच्या शेजारीच चिटकून असलेल्या स्विमिंग पूलमध्ये फेकून दिलं. आता हे सगळं इतकं पटकन झालं की देविकाच्या काहीच लक्षात आलं नाही. ती थरथर कापत श्वास घेत होती. तिनं तिचे भिजलेले केस दोन्ही हाताने मागे केले आणि ती स्वतःला शांत करणार की तेवढ्यात दक्ष पाण्यात उतरला आणि तो तिच्या दिशेने यायला लागला. आता देविकाचं सगळं अंग सुन्न पडलं होतं. तिला काहीच कळत नव्हतं की दक्ष हे सगळं तिच्यासोबत का करतोय. त्याला तिला पनिशमेंट द्यायची आहे का? आता ती काही विचार करणार की दक्ष तिच्यासमोर आला आणि त्यानं त्यानं तिच्या कमरेला पकडून स्वतःकडे तिला ओढली आणि त्याचे ओठ तिच्या ओठांवर ठेवले आणि तिला खूप खूप डीप किस करू लागला. काही वेळातच त्याचं किस रूढ व्हायला लागलं आणि आता देविकाला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला. तशी ती दक्षच्या खांद्यावर पकडून त्याला स्वतःपासून बाजूला करायला लागली. पण दक्ष दक्ष तिला वेड लागल्यावानी किस करत होता. आणि काही वेळानं जेव्हा त्याला जाणवलं की तिला श्वास घ्यायला त्रास होतोय तेव्हा त्यानं तिच्या गळ्यावर, मानेवर आणि नंतर तिचा पदर बाजूला करून छातीवर किस करायला सुरुवात केली. देविका जितकं त्याच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करत होती तसं दक्षच्या हातांची तिच्या पाठीवरील पकड घट्ट होत होती. आता त्या दोघांमधील माहोल इतका गरम झाला की त्या पाण्याला सुद्धा आग लागेल. आणि फायनली दक्ष तिच्यापासून वेगळा झाला आणि म्हणाला, यापुढे कधीच दक्ष देशमुखशी रूढ वागण्याचा प्रयत्न करायचा नाही, हात झटकण्याचा तर अजिबात नाही. आणि हां, ही फक्त तुझी पनिशमेंट होती, यात माझी कोणतीच फिलिंग नव्हती ना मला तुला किस करण्यात काही इंटरेस्ट आहे. आणि हे ऐकून देविका त्याला खाऊ का गिळू या नजरेनं त्याच्याकडे रागात बघत होती. आणि आता ती त्याला काही न बोलताच तिथून तशीच तनतन करत निघून गेली. आणि ती गेल्यावर दक्ष स्वतःलाच म्हणाला, अजीब ही जंगली बिल्ली है, कुछ भी नहीं बोली. तो तसाच काही वेळ पाण्यात राहून देविकाला फील करायला लागला.
आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. आता देविका खूप चिडून रूममध्ये आली. तिनं तिचे कपडे घेतले आणि बाथरूममध्ये जाऊन तिने चेंज केले आणि ती बाहेर आली. आता तिनं ब्लँकेट आणि उशी घेतली की तेवढ्यात दक्ष रूममध्ये आला आणि तो म्हणाला, तू कुठे चालली आहेस एवढ्या रात्री? त्यानं तिला विचारलं आणि ती म्हणाली, तुम्हाला काय करायचंय? तुम्ही कोण आहात हा प्रश्न मला करणारे? मी कुठेही जाऊ. तसा दक्ष दरवाज्यात जाऊन तसाच उभा राहिला. आजीला कळलं की आपण दोघं वेगळे झोपतो तर तिला खूप वाईट वाटेल, खूप दुःख होईल, दक्ष म्हणाला. आणि देविका म्हणाली, अच्छा, मग जेव्हा आपला डिवोर्स होईल तेव्हा त्यांना वाईट नाही वाटणार? मला ना तुमचं वागणं काहीच कळेना. तुम्ही म्हणता तुम्ही हे लग्न नाही मानत ना मला तुमची बायको, तर मग तुम्ही कोणत्या अधिकाराने सारखं सारखं मला टच करायला येता? वरून तुमचा तो ॲटिट्यूड, माय गॉड, तुम्ही स्वतःला नेमकी समजता तरी काय? आणि दक्ष पुन्हा तिला ॲटिट्यूड देत म्हणाला, दक्ष देशमुख. आणि आता तर देविकाच्या रागाचा पारा खूप हाय झाला आणि ती तिची एक आयब्रो वर उचलून त्याच्याकडे रागाने बघायला लागली, जसं की सगळं जग इकडचं तिकडे होईल, पण पण तू कधी सुधारणार नाही. आता तिने रागात त्याच्या खांद्याला धक्का दिला आणि त्याला बाजूला केलं आणि तिथून निघून गेली. आणि दक्ष फक्त तिला जाताना बघत राहिला. पण ही कुठे झोपायला चालली हा विचार करत त्यानं पटकन त्याचे कपडे बदलले आणि तिला सगळ्या रूममध्ये बघायला लागला. तर देविका स्टोअर रूममध्ये फरशीवर उशी ठेवून झोपली होती आणि ती झोपेत थंडीमुळं थरथर कापत होती. ती येताना ब्लँकेट तर घेऊन आली होती, पण तिनं ते बाजूलाच ठेवलं होतं. आता दक्षनं ते ब्लँकेट घेतलं आणि तिच्या अंगावर टाकलं, तिला व्यवस्थित कव्हर केलं आणि आता तो तिच्या चेहऱ्याला न्याहाळू लागला. एक खूप सुंदर, नाजूक, मासूम, निर्दोष असा चेहरा की कोणी कितीही ठरवलं तरी दुश्मनी काढू शकणार नाही, इतका लाघवी आणि शांत. आणि आता हेच तर त्याच्यासोबत होत होतं. त्यानं तर हे लग्न फक्त त्याचा बदला म्हणून केलं, पण आता आता तो तिच्यासमोर कमजोर पडत होता. त्याला त्यांच्या त्या नात्याला ना पूर्णपणे स्वीकारता येईना ना तोडता. आता दुसऱ्या दिवशी सकाळी जशी त्याला जाग आली तसं सगळ्यात आधी त्याच्या डोळ्यांसमोर देविकाचा चेहरा आला. स्विमिंग पूलमधले सगळे क्षण, ते सारं दृश्य त्याच्या पुन्हा जसंच्या तसं डोळ्यांसमोर आलं की तो कसा तिला पॅशनेटली किस करत होता. आणि तो आनंदाने हसतच बेडवरून उठला. त्याचं आवरून सगळ्यात आधी तो त्याच्या बहिणीच्या प्रियंकाच्या रूममध्ये गेला. तिथे डॉक्टर नेने आधीच तिचं चेकअप करण्यासाठी आले होते. आणि तो म्हणाला, डॉक्टर, आता कशी आहे माझ्या बहिणीची कंडिशन? दक्षनं विचारलं. मिस्टर देशमुख, कंडिशन आधीपेक्षा खूप चांगली आहे, खूप फास्ट रिकव्हरी होते. माझ्या मते काही दिवसातच ती पूर्णपणे ठीक होईल. अच्छा, तर मी येतो, उद्या परत सकाळी तिला चेक करायला येईल, असं डॉक्टर म्हणाले आणि निघून गेले. आता दक्षनं एक स्टूल घेतला आणि तो प्रियांकाच्या बेड शेजारी बसला. तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, पियू बाळा, तू लवकरच ठीक होशील. तू पूर्णपणे बरी झाली तर मी तुला कधीच मस्ती करण्यापासून थांबवणार नाही. तू कितीही चिडली आणि तोडफोड करायला लागली तरी मी त्यापासून सुद्धा तुला थांबवणार नाही. तू जे म्हणशील त्यात तुझी साथ देईल. त्याच्या डोळ्यातून आता अश्रू वाहत होते आणि आता तो थोडं सिरियस होऊन म्हणाला, देविकाला पण मी माफ करेल, पण फक्त फक्त एकदा तू ठीक हो गं बाळा. आम्ही सगळे तुझी ठीक होण्याची वाट बघतोय. आणि काही वेळानं दक्ष डायनिंग एरियात आला. आज डॉक्टर नेनेंचं बोलणं ऐकून तो सकाळपासून खुश होता. आता तो डायनिंग टेबलवर ब्रेकफास्टसाठी बसला. त्याची नजर ब्रेकफास्ट घेऊन येत असणाऱ्या देविकावर गेली. आज तिनं बेबी पिंक कलरची साडी घातली होती, ज्यातून तिची नाजूक घाटदार कंबर दिसत होती. हातात चुडा, कानात मोठे झुबे आणि केस नेहमीसारखे मोकळे सोडले होते तिनं आणि त्यातून निघणाऱ्या छोट्या छोट्या केसांच्या बटा, डोळ्यात डार्क काजळ, कपाळावर छोटी टिकली, भांगेत त्याच्याच नावाचं कुंकू आणि सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिचे ते ओठ. लाईट पिंक कलरच्या लिपस्टिकने ते अजूनच अट्रॅक्टिव्ह दिसत होते. आणि आता दक्षला तिच्या चेहऱ्यावरून नजर हटवणं खूप मुश्किल होत होतं. आणि तो स्वतःच्या मनाला म्हणाला, how can someone be so cute, so beautiful and so innocent. असं म्हणत तो एक टक तिच्याकडे पाहायला लागला, जसं की डोळ्यांच्या पापण्या उघडझाप करूनच तो विसरला आहे. आता देविकानं त्याला त्याचा नाश्ता सर्व केला आणि ती आजीजवळ जाऊन बसली. आता सगळे नाश्ता करत होतेच की टीना तिथे आली. आज पण तिनं शॉर्ट कपडेच घातले होते. आल्या आल्याच तिनं डायनिंग टेबलकडे पाहिलं आणि मोठ्या आवाजात म्हणाली, बेबी. आणि आता तिचा तो आवाज ऐकून दक्षचा घास घशातच अडकला आणि त्यानं पटकन पाण्याचा ग्लास उचलला आणि पाण्याचा एक घोट पिला आणि म्हणाला, टीना तू? हा बेबी, ॲक्च्युली काल माझा मूड खूप खराब झाला की मी जे काही तुला सांगायला आलते ते सांगू शकले नाही आणि म्हणून मला आज पुन्हा इथं यावं लागलं. तसं पण हे तर माझं सासर आहे ना, लवकरच मी या घरची सून होणार आहे, त्यामुळे माझ्या मनात जेव्हा येईल तेव्हा मी इथे येईल. आता देविकानं आजीकडे पाहिलं तर आजी खूप रागात तिला बघत होत्या. आता टीनानं दक्ष शेजारची खुर्ची बाजूला केली आणि त्यावर ती बसली आणि म्हणाली, बेबी ते ॲक्च्युली दोन दिवसांनी माझा बर्थडे आहे, तर माझ्या डॅड आणि मॉमनी डिसाईड केलं की त्या दिवशीच सगळ्या पाहुण्यांसमोर आपली एंगेजमेंट करायची. आणि आता हे ऐकून दक्ष आणि देविका शॉक होऊन एकमेकांकडे बघायला लागले आणि टीना ती फक्त एकटीच बडबड करत होती. आणि टीना म्हणाली, दक्ष बेबी, काल पण मी तुला हेच सांगायला आले होते, पण काही बाहेरच्या लोकांमुळे माझा सगळा मूड खराब झाला. अजूनही टीना एकटीच मूर्खासारखी बडबड करत होती आणि दक्षला तिचं बोलणं काहीच ऐकू येत नव्हतं. त्याचं तर पूर्ण लक्ष, पूर्ण ध्यान देविकाकडे होतं आणि तो फक्त एकटक तिच्या डोळ्यांमध्ये डोळे घालून बघत होता. आणि देविका ती तर हैराण होऊन मोठे मोठे डोळे करून त्याच्या चेहऱ्याकडे बघत होती. आता तिला त्याच्या तोंडून त्याचा काय निर्णय आहे तो ऐकायचा होता.
आता दक्षनं तिच्या चेहऱ्यावरची नजर हटवली आणि चेहऱ्यावर एक स्माईल करत म्हणाला, the idea is not bad. Daksh पूर्णपणे बेफिक्र होऊन बोलत होता, जसं की त्याला कोणत्याच गोष्टीचा फरक पडत नाही, जसं की त्याला काहीच ऑब्जेक्शन नाही आहे टीनासोबत एंगेजमेंट करण्यात. असंच तो देविकाला दाखवत होता आणि त्याचं बोलणं ऐकून देविकाचं मन आतून खूप खूप रडायला लागलं. एका क्षणी तिच्या मनात विचार आला की रूममध्ये जाऊन खूप खूप रडावं, पण तरीही ती तशीच तिथे बसून नाश्ता करायला लागली, जसं की ती पण दाखवत होती मला पण तुझ्या कुठल्याच गोष्टीचा फरक पडत नाही. पण तिचे हात आता थरथर कापत होते. चमचा उचलताना ते दक्षनंसुद्धा नोटीस केलं. दक्षने त्याचा नाश्ता पूर्ण केला आणि टिश्यू पेपरनी तो हात साफ करायला लागला की त्याची आजी म्हणाली, दक्ष बाळा, तुला अजून एक बॅड न्यूज ऐकावी लागेल. आणि आता अजून एक बॅड न्यूज हे ऐकून टीना आजीकडे आश्चर्याने पाहायला लागली आणि आजी म्हणाली, ते सकाळी सकाळी फोन आला होता, आदर्श आणि कमिनी म्हणजे मला म्हणायचं कामिनी इथे येत आहेत, ते पण काही दिवसांसाठी. आता त्या दोघांचं नाव ऐकून दक्षनं एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, आजी आता आपण काय करू शकतो ना, त्यांना नाही पण म्हणू शकत नाही ना, येऊ दे त्यांना. चल टीना, तुला मी ऑफिसला जाता जाता ड्रॉप करतो, असं म्हणत दक्ष टीनाला त्याच्यासोबत घेऊन गेला. आता तो तर गेला, पण जाताना देऊन गेला देविकाला खूप सारं दुःख. काय वाटतं तुम्हाला, दक्ष करेल का एंगेजमेंट? त्याला कधीतरी देविकासोबत होईल का प्रेम? आणि झालं तर कसा असेल त्यांच्या प्रेमाचा प्रवास? हे सगळं बघण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा आणि पाहत राहा दुल्हन एक रात की Revenge या कथेचा नेक्स्ट एपिसोड. धन्यवाद.